युवा नेते विवेक कोहली यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी मोठ्या उत्साहात व जलोषात साजरी करण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराजांचा गगनभेदी जयघोष ऑपरेशन सिंदूरचे आकर्षक फ्लेक्स सैन्य शस्त्राचा देखावा आणि वाजत गाजत आलेल्या पथकांची डीजेच्या तालावर झालेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता यंदा दहीहंडी उत्सवाला राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम याची विशेष जोड देण्यात आली होती या प्रसंगी एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर या उपक्रमाची चित्रफित सादर करण्यात आली होती तसेच ऑपरेशन सिंदूरमधील शूर जवानांच्या पराक्रमाचा जयघोष करत भारतीय सैनिकांना मानवंदना देण्यात आली दहीहंडीच्या दे खेळामध्ये विविध पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला यात अयोध्या प्रतिष्ठान सुभाष नगर तीस सदस्य राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगांव आदिवासी मित्रमंडल इंदिरा नगर पन्ना सदस्य धाराशिव मित्रमंडल इंदिरा नगर तालीम ग्रुप संजयनगर जय मल्हार मित्रमंडल शिंगनापुर श्री गोविंद पथक बोरटेम्बे इगतपुरी हिंदू सम्राट मित्रमंडल सोनार बस्ती बेलदार समाज जय बजरंग तरुण मंडल नगर शिवप्रहार मंडल शिंगणापुर छत्रपति बॉईज मित्रमंडळ हनुमान नगर राजमुद्रा प्रतिष्ठान आणि लहोजी उस्ताद चौक नगर या पथकांचा विशेष सहभाग यावेळी होता यामध्ये श्री गोविंदा पथक बोरटिंबे यांनी तब्बल पाच थर उभारून उपस्थितांची दाद मिळवली तर लहूजी वस्ताद चौक नगर यांनी चार थर लावून उत्साह वाढवला प्रेक्षकांच्या जयघोषामध्ये रंगलेली ही रोमांचिक स्पर्धा गोविंदा आला रे आला या घोषणांनी अविस्मरणीय ठरली आहे या युवा नेते विवेक कोल्हे यांनी विजयी गोविंदा पथकांना पारितोषिके देऊन व उपस्थित नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी संजीवनीय प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराज मानाची दही अंडी अतिशय उत्साह त्या ठिकाणी पार पडलेली आहे खरंतर पाऊस असताना देखील कोपरगावकरांचा प्रतिसाद कुठंही तीळ मात्र कमी झालेला नव्हता आणि ह्या वर्षी अतिशय सगळ्या मंडळांनी थरारक असं एकावर एक थर रचत कोपरगावकरांसाठी एक मेजवानीच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली होती परंतु या सगळ्यांना मागं टाकत इगतपुरी येथील बोर्टेंबे गोविंदा पठक यांनी खऱ्या अर्थाने या वर्षीच्या दही अंडी फोडण्याचा मान मिळवलेला आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो या वर्षीची थीम ऑपरेशन सिंदूरच्या आधारित त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठाननी ठेवलेली होती दरवर्षी आपल्या सांस्कृतिक संस्कृती आपले प्र प्रथा प्रथा प्र परंपरा या टिकून राहिला पाहिजे या उद्देशातून आमचे युवा प्रतिष्ठानची सगळी दहीहंडी पथकाची कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो सातत्याने सुत्य उपक्रम या ठिकाणी गंगा आरती असल म्हैसासूर दहन असल एक राखी जवानांसाठी असल सामुदायिक विवाह सोहळा असल दही अंडी असल वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्या ठिकाणी पुढची पिढी आदर्श पिढी घडावी या दृष्टिकोनातून काम करत असतात सर्व युवा सेवकांचे आभार मानतो एकदा खूप खूप सलाम करतो त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सीमेवरील जवानांना या निमित्ताने त्यांनी देखील ही जी दयांडी फोडलेली आहे ती सीमेवरच्या जवानांना जे आपल्यासाठी अवरात्र प्रयत्न करतात त्यांना ही दयांडी समर्पित केलेली आहे त्याबद्दल देखील विशेष त्यांचा आभार आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी याच्यातून केलाय त्याबद्दल त्यांचा पुन्हा एकदा आभार धन्यवाद कलाकार आम्ही कधीच बोलवलेलं नव्हतं त्या ठिकाणी कुठ आपल्या महाराजांची मानाची दहीहंडी आहे त्याला गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून आम्ही खरे कलाकार हे दहीहंडी फोडणारेच आमच्यासाठी आहे आणि त्यांनाच आम्ही हा मान देऊ इच्छितो आणि म्हणून आम्ही कोणी आपली संस्कृती खराब होईल किंवा महाराजांच्या मानाच्या दहंडीवर कोणीतरी शिंतोडे उडवेल अशा आम्ही कुठल्याही प्रथा ठेवलेल्या नाही युवासेवकांचं स्पष्ट म्हणणं होतं आपल्याला बाया नाचवायच्या नाही तर महिलांचा सन्मान करायचा आहे आणि तीच परंपरा एक यावर्षी देशभक्तीची थीम घेऊन या ठिकाणी दहीहंडी साजरा करण्यात आलेली आहे या ठिकाणी तसंच या दहीहंडीच्या निमित्ताने जे युवासेवक एक राखी जवानांसाठी या ठिकाणून शिर्डी ते श्रीनगर घेऊन गेले होते जवळपास पाच ते सहा राज्यातून प्रवास झाला साडे बावीसशे किलोमीटरचा प्रवास झाला एक लाख राख्यांचं उद्दिष्ट ढवलेलं होतं परंतु एक लाख राख्याहून अधिक जवळपास सव्वा लाख राख्यांपर्यंत त्या ठिकाणी मध्य प्रदेश असेल महाराष्ट्र असेल सगळीकडून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि ती सीमेवरतील जवानांना संदेश सहित त्या ठिकाणी पोहोच केलेले त्यांचं देखील आपण या ठिकाणी विशेष आभार व्यक्त केलेले आहे त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून अठरा तारखेला शेवटचा श्रावणी सोमवार आहे त्याला देखील गंगा आरती जी वाराणसीच्या धरतीवर आपण गोदावरी तिरी चालू केलेली आहे त्याच्यात जास्तीत जास्त महिला भगिनी भाविकांनी सहभाग नोंदवावं आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवे या ठिकाणी नदीमध्ये सोडणार आहोत तर या दिव्य दर्शनाचं आणि नदीच्या शेवटच्या श्रावणी सोमवारचं आरती करण्यासाठी आपण सर्वजण या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा